लास्ट फॉर्म कडक. हे गाईज, जय Maharashtra public and welcome to my new blog. आणि सर्वांना आमच्या परिवारकडून तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आणि आता जरा चाललोय आता बाहेर. आता सगळे पोरं येतील, जमतील, मस्त फटाके बिटाके फोडतील आणि घेऊ त्या फटाक्यांचा आनंद घेऊ आता आपण. आईच बघा, दिवाळी सणासुदी बघा पावसाने काय गर केलेला आहे. फटाके फोडायचे का नाही यंदा असा प्रश्न पडलाय, कारण की वरती आकाश बघा किती ढगाचं, बघा किती आवाज येतोय कंटिन्यू, विजा विजा चमकतात ते. हे बघा आपल्या इकडे पोरं जाम, पाऊस बिऊस सगळं पडलं तरी चालेल, तरी आपले फटाके फोडायचे थांबणार नाहीये. बघा कशी फोडते.
ए दाब दाब दाब. काहीच तर आता आपल्या एरियामध्ये काय फटाके जास्ती फोडता आले नाही, म्हणून आता आम्ही खास बस स्टॉपला आलोय. तो पण बघा स्पेशल ॲडिशनल आणला, याच्यात पण खूप सारे फटाके आणले. आता हे फोडू मस्त बस स्टॉपला.
रात्रीच्या टायमाला आलोय कारण जरा गर्दी कमी असते, फोडायला पण जरा बरं भेटतं, जरा आनंद घेऊ.
हम्म गर गर्दीचा आता आनंद आपण उचलू आता मस्त. आकाशात मगाचपासून मस्त ढगाचा होता, आता रिकामा झाले. आता आम्ही ते फटाक्याने पूर्ण करू. चिकना दिसतो एकदम. काहीच तर कधीपासून आम्ही ट्राय करतोय हातातून फोडायचा, पण काय सक्सेसफुल होत नाही, खाली येऊनच पडतं ते. आता बघू काय होतंय का काय नाही. Try try but don't try. आणि लागली. मी एकदाच बोललो की दोनदा आम्ही वरती फोडले पण काय झाले नाही, बट आता आम्ही तिसऱ्यांदा बोललो एक लास्ट टाइम काय कसं करायचा विचार करत होतो, पण आता लावला आणि फुटला. कसा वाटला तो नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तो पण हा लावून बघू एवढा वरती जातो, कसा फुटतो. आयुष्यात कधी एवढं लहानपणी घाबरत नव्हतो, ते आता मी घाबरतोय. अभी हम लोग फिर से उसको आडा लगा रे. बस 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 झाला. बघू इथून किती लांब जातो.
एवढं तुला बोललो
दिला. काय वाटतं तुला?
काय नाही, जरा घाबरलो कारण पोलिसांची व्हॅन आहे ना तिथे. <laughs> आमचाच बॉम्ब फुटला असता, दिवाळी जोरात साजरी झाली असती.
खबर. रात्रीचा आता एक वाजलाय आणि एक वाजला म्हणून आमचा एकच बॉम्ब उरलाय. आता तो बॉम्ब फोडू आता आपण. तो पण एक मस्त फुटेल वरती.
लास्ट बॉम्ब कडाक. काहीच तर खूप पाऊस बी सुरू होता, बट आम्ही फटाके फोडायचो तरी थांबलो नाही. पण खूप मजा आली आज. आणि वाक रॉकेट आम्ही वाकडे तिकडे लावत होतो, तर नशीब काय काय प्रॉब्लेम नाही झाला, बट खूप मजा आली. आणि I hope तुम्हाला पण ब्लॉग आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली, सारे सितारे उसके लिए हैप्पी दिवाली.